परभणी येथे झालेल्या संविधान शिल्पाची विटंबना झालेल्यांच्या निषेधार्थ अब्दुललाट ग्रामस्थांनी केला निषेध व निवेदनाच्या माध्यमातून अशा घटनांना आळा बसावा व समाजकंटकावर कठोरात कठोर कारवाई करावी अशा भावना केल्या व्यक्त. अब्दुललाट तालुका शिरोळ येथे ग्राम सचिवालयाच्या परिसरात संविधानप्रेमी आंबेडकर अनुयायी यांनी परभणी येथे झालेल्या घटनेच्या संदर्भात तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यामध्ये सतीश कुरणे, मारुती मोहिते, मिलिंद कुरणे, डॉक्टर देवेंद्र कांबळे सर, निलेश नवरे, किरण कुरणे, प्रशांत आवळे आदींनी मनोगत व्यक्त केले व तीव्र शब्दात निषेध नोंदविला. निवेदन स्वीकारण्यासाठी ग्रामविकास अधिकारी विजयसिंह राजपूत, सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, बीट अंमलदार कोळीसाहेब, सानप साहेब, पोलीस पाटील मानसिंग भोसले, कोतवाल बाळासाहेब कोळी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी राघवेंद्र माने, विशाल देशमुख, नामदेव कदम, विशाल माळगे, आनंदा कांबळे, भरत कदम, अंकुश कांबळे, ऋषिकेश आवळे, बाबासो मोहिते, युवराज दानवडे, जीवन आवळे, प्रदीप कांबळे, योहान आवळे, निघाप्पा कांबळे, बजरंग कांबळे, दिगंबर कांबळे भोरे यासह असंख्य संविधान प्रेमी व भीम अनुयायी उपस्थित होते. Gramdevata प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुललाट.